नमस्कार ज्योतिष मित्र हो. 64 कलेचा आराध्यपती गणेशाला वंदन. ओम गम गणपते नमः. आपण ज्योतिषशास्त्र याबद्दल विविध माहिती पाहत होतो. ऑफलाईन क्लासेस व झूम क्लासेस असल्यामुळे काही वेळेस व्हिडिओ बनवता आले नाहीत, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करत आहे. आज आपण पाहणार आहोत नक्षत्र यांच्या स्थिती कोणत्या कोणत्या असतात, म्हणजेच नक्षत्रांची तत्वे असतात. अग्नी, पृथ्वी, वायू, जल या चार स्थितीमध्ये नक्षत्रांची विभागणी केलेली आहे. त्याच पद्धतीने त्यांचे स्वभाव गुणधर्म जसे आहेत त्या पद्धतीनंच आयुष्यामध्ये घटना घडत असतात आणि म्हणून आपल्याला नक्षत्रांच्याबद्दल सविस्तर माहिती असणं गरजेचे आहे. एकूण 27 नक्षत्र आणि 28वे अभिजित नक्षत्र येते. अश्विनी हे नक्षत्रामधील सुरुवातीचं नक्षत्र. अश्विनी नक्षत्र हे केतूचे नक्षत्र आहे. अश्विनी नक्षत्राचे आराध्य देवता अश्विनी कुमार, जे औषधांसाठी जे आपण धन्वंतरी म्हणतो त्या औषधांचे अधिपती हे अश्विनी कुमार आहेत आणि हे सूर्याचे पुत्र आहेत. कोणतंही औषध बनवत असताना अश्विनी कुमार यांचा मंत्र किंवा अश्विनी कुमार यांची आराधना करून तसेच चंद्राची आराधना करूनच औषध बनवले जाते. पूर्वापारपासून प्रत्येक हॉस्पिटलमध्ये वैद्यांच्या इथे तुम्ही धन्वंतरीचा फोटो पाहिलेला आहे किंवा त्यांची मूर्ती पांढऱ्या वस्त्रामध्ये असलेली अशी छान सुंदर सुबक मूर्ती आहे आणि हातामध्ये एक तो कुंभ आहे. तो कुंभ म्हणजेच औषधांनी बनलेला हा माठ आहे, ज्यामध्ये विविध प्रकारचे औषधी वनस्पती बनवलेले आहेत. एखाद्या रोग्याला जर बरं वाटत नसेल तर अश्विनी कुमार यांची आराधना करून किंवा त्यांचं मंत्र म्हणून जर औषध घेतले तर बरे वाटते. अशा प्रत्येक नक्षत्रांचं विविध वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य जर आपल्याला माहिती झालं तर आपण आपल्या आयुष्यामध्ये त्याचा उपयोग करून घेऊन आयुष्याला खूप काही चांगल्या पद्धतीनं घडवू शकतो. प्रत्येक गोष्टीसाठीच नक्षत्रांचा उपयोग आहे. जसं केतूचं नक्षत्र असल्यामुळे अश्विनी या नक्षत्र जे आहे केतू त्याचा स्वामी आहे, अशी व्यक्ती आयुर्वेदिक डॉक्टर वैद्य चांगल्या पद्धतीची बनू शकते.
म्हणजे हे असं लॉजिक लावता येणं याच्यासाठी नक्षत्र माहिती असणं गरजेचं आहे. केतूचं नक्षत्र आहे आणि मग औषध कसं काय? तर अश्विनी कुमार हेच त्या नक्षत्राचे अधिपती असल्यामुळे हे नक्षत्र जर पत्रिकेमध्ये चांगल्या पद्धतीने जर असेल तर एक चांगले आयुर्वेदिक डॉक्टर, वैद्य बनू शकतात. आता हल्ली ॲक्युप्रेशर, सुजोक थेरपी वगैरे सुद्धा आलेले आहेत, त्यासुद्धा या अंडर येतात. म्हणजे अशा नक्षत्रांचा उपयोग करून आपल्या आयुष्यामध्ये करिअर कसं घडलं पाहिजे, रोगीला बरं वाटण्यासाठी नेमकी औषध थेरपी कोणती दिली पाहिजे, त्याचबरोबर आयुष्यामध्ये विवाह, संतती किंवा जे सगळे काही लोकांचे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न नक्षत्रांची कारकत्व समजली तर सोडवण्यासाठी सोपे जाते. अग्नी, पृथ्वी, वायू आणि जल या पद्धतीचे नक्षत्र आहेत. अग्नी तत्वामध्ये भरणी, कृतिका, मघा, पूर्वा फाल्गुनी, स्वाती, पूर्वा भाद्रपदा अशी नक्षत्रे आहेत. तर अशी नक्षत्र ईश्वरभक्त, धर्मपरायण, आत्मविश्वास असणारी, वादविवादपटू, खोलवर विचार करणारी सुद्धा असतात. म्हणजेच त्या नक्षत्रांच्या बरोबर त्यांची स्थिती कशी आहे हे त्यावरून कळतं. आता अग्नितत्वाचे असल्यामुळं काय, शरीरामध्ये प्रतिकारक शक्ती यांच्या चांगली असते. म्हणून अग्नितत्वाचं जर लग्न असेल तर ती व्यक्ती सतत आजारी पडत नाही. अर्थात त्याला बाकीचे ग्रहमानसुद्धा बघणं गरजेचं आहे, परंतु अग्नितत्वाचं जर लग्न असेल तर अशा व्यक्तीची प्रतिकारशक्ती चांगली असते हे अनुमान आपण लावू शकतो. त्याचबरोबर स्पष्ट वक्ता असते, धडपडी वृत्तीचे असते, यांना महत्त्वाकांक्षा असते, कारण यांच्याकडं धाडस खूप असल्यामुळे हे धाडशी वृत्तीमुळे स्पष्टवादीसुद्धा असतात. पृथ्वीतत्व. आता रोहिणी, अनुराधा, ज्येष्ठा अनुराधा, श्रवण आणि धनिष्ठा ही नक्षत्रे पृथ्वी तत्वाची नक्षत्रे आहेत. पृथ्वी तत्वाची नक्षत्र स्थिरता, स्तुतिप्रियता, प्रसिद्धीची आवड असणारी, संशयवृत्ती, थोडीशी चिकित्सक वृत्ती असते, काळजी करणारे, हजरजबाबी असतात, दुराग्रही असतात, श्रमिक आणि स्वतःच्या इच्छासाठी पळणारे असतात. अशा पद्धतीनं हे हट्टी असल्यामुळे त्यांचं स्वतःचा हेका पूर्ण करणे याकडे त्यांची जिद्द जास्त असते. आता अग्नितत्वानंतर खालोखाल येणारं पृथ्वीतत्व म्हणजेच प्रसिद्धीची आवड आणि प्रकृतीची काळजी पूर्वक काळजी घेणारे थोडेसे म्हणूया, ह्यांनी थोडीशी काळजी घ्यावी, कारण यांच्यामध्ये वात होण्याची शक्यता जास्त असते. वायुतत्वाची राशी अश्विनी, मृगशीर्ष, पुनर्वसू, उत्तर फाल्गुनी, हस्त, चित्रा आणि विशाखा ही वायुतत्वाची नक्षत्र आहे. वायू म्हणजे खूप उत्तम बुद्धिमत्ता असणारे ह्या राशी किंवा ही तत्व आहेत. उत्तम बुद्धिमत्ता, कल्पनाशक्ती, विचारसरणी चांगली, कलाप्रेमी, उत्तम स्मरणशक्ती आणि स्वतःच्या फायद्यासाठी वागणारे असतात. म्हणजे जिथं तिथं स्वतःचा फायदा कसा होईल याकडे त्यांचं लक्ष असतं. अर्थातच जलतत्वाची राशी पाहूया. आर्द्रा, अश्लेषा, मूळ, पूर्वाषाढा, शततारका, उत्तर भाद्रपद आणि रेवती ही नक्षत्रे जलतत्वाची नक्षत्रे आहेत. जलतत्वाची नक्षत्र ही कल्पनाशक्ती, अशक्त शरीर, भित्रा आणि बुजऱ्या स्वभावाचा, आळशी आणि विचारग्रस्त आणि भावनाप्रधान हळव्या स्वभावाची असतात. याच्यामुळे ह्यांचं होणारं नुकसान असतं की थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे भावनिक होऊन रडणं, रुसणं, फुगणं, विचारक्षमता कमी असणं, भित्री आणि आळशीसुद्धा असतात. त्यामुळे ह्यांची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा कमी असते आणि आजाराला लवकर बळी पडणारं सगळ्यात जास्त नक्षत्र म्हटलं तर जलतत्वाचं नक्षत्र. हवा आणि प्रदूषणानं आजारी पडणारं वायुतत्व तसेच जलप्रदूषणाने आजारी पडणारं हे वायुतत्वाच्या जी नक्षत्रे आहेत आणि वायुतत्वाचे नक्षत्र तसेच जलतत्वाची नक्षत्र पाण्याच्या संसर्गजन्य आजारामुळे होणाऱ्या आजारांना बळी पडतात. तर जलतत्वाचं जर लग्न आलं तर ह्या व्यक्तीची प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे आजार उद्भवू शकतात किंवा ते आजार सतत सतत होण्याची शक्यता वारंवार आजाराला पीडित असणारी व्यक्ती असते असे अनुमान आपण लावू शकतो. असेच आपण प्रत्येक नक्षत्रांची विविध माहिती पाहणार आहोत. तर आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आपलं Srushti Astro Gurukul इथं तुम्हाला जर ज्योतिष, वास्तू, न्यूमरोलॉजी, टॅरो कार्ड असे बरेच काही विषय तुम्हाला एका छताखाली शिकायला मिळतात. तर शिकायला जर तुम्हाला इच्छा असेल तर ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही पद्धती.